अच्छा,
दीडशे ग्रामचे एकशे पस्तीस असे या पद्धतीने चालू आहे. आता मला समजत आमच्या भागातले थोडे माल.
बरं बरं बरं. आता एक नंबर माल सुद्धा तुम्ही इथंच आणता?
नाही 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 मार्केट व्यापारीने जर जागेवर माल घेतला, समजा माल चांगला असेल, चांगला घेतला मग काय अडचण नाही.
हा, नाही म्हणजे तुम्हाला मग तो चांगल्या क्वालिटीचा माल तिथं तुम्हाला स्थानिक व्यापारी तिथे येऊन खरेदी
हो हो आतापर्यंत जवळजवळ ऐंशी टक्के माल जागेवरतीच गेलेले, जागेवर ऐंशी टक्के पाठीमागच्या मग जून जुलै महिन्यामध्ये जून
ऐंशी टक्के माल जागेवर. बरं, म्हणजे म्हणजे अच्छा, जागेवर देणं जास्त परवडतं का तुम्हाला?
नाही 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 दोन्ही पण बाजू आहे त्याच्यामध्ये. व्यापाऱ्याचा असं आहे, आता माझा स्वतःचा दोन चार दिवसाचा अनुभव आहे. एकशे पाच तुम्हाला बोललो, पण एकशे पाच मागितलं, शंभर मागितलं, एकशे एक मागितलं, एकशे पाच मागितलं. तिथून तुम्हाला म्हणतोय तुमचं असं झालं तर झालं, तुमचा माल हे निघाल, साईज नाही. म्हणजे मला शेतकऱ्याला कुठलाही शेतकरी स्वतःच्या बागेत फिरत असताना त्याला त्याची साईज माहित असते ना, तर मग तुमची साईज नाही, त्याला कलर नाही, पोपट कलर आहे, म्हणजे ते आपल्याला उदाहरण
हा, म्हणजे पाठवल्यानंतर असे अनुभव येतात जागेवर.
जागेवर जागेवर
जागेवर जागेवर जागेवर
जागेवर तर तो व्यापारी तिथे येऊन बघतो ना त्याला.
तरी तरी पण काय म्हणतात ते तुम्हाला सांगतो ना, अनुभव सांगतो ते.
अच्छा अच्छा.
तुमचा माल असा हिरवा आहे, तुमचा माला साईज नाही, म्हणजे आपल्याला मालाला साईज असं सुद्धा ते साईज नाही असं म्हणतात. मग आपण उदाहरण साहेब आम्ही दीडशे सांगितलं ना, तुम्ही काहीतरी नाही, तुम्ही कुछ तरी और कम करो, म्हणजे ही भाषा कुछ तरी, मग ते बोलण्याच्या अगोदर शेतकऱ्याला बोलायला लावतात. माझं स्वतःच या हप्त्याचा अनुभव आहे.
हम्म हम्म
दीडशे रुपये सांगितलं आपण, ते नाही नाही तुम्ही कुछ तरी बोलो असं करू, म्हणून तुम्ही सांगा काय सांगा, तुम्ही दहा रुपये किलो मागा, मला त्याचा काही राग नाही. ते म्हणजे ऐंशी रुपये लावा, दुसऱ्याचे पा पंच्याऐंशी केले, नव्वद केले, पंच्याण्णव केले, शंभर केले, एकशे पाच नंतर सात अकरा, आज काल त्याला अकरा लावले शंभर ग्रामचे.
हम्म
सर तुला पटलं तर घे, तू हे अकरा न घेशील, एकशे अकरा न घेशील, त्यातून तुम्हाला सांगतो सर, त्यातला अभ्यास केलाय. रिजेक्शन ते कसं करतात, चाळीस टक्के रिजेक्शन करतात, जरी सुद्धा हो बोली करतात.
त्याच्यातले.
आम्ही दोन तीन टक्क्याचे, चार पाच टक्क्याचे दाणे, म्हणजे आपण त्याला बुलकी म्हणतो आमच्या भाषेमध्ये, ते घेऊ.
हम्म.
आणि प्रत्येक
मग आता मला एक सांगा, तो जे समजा माल त्यांनी तिथला नेला, एकशे अकराने घेतला किंवा एकशे पाच ने घेतला, तोच माल इथं आल्यानंतर काय रेटने जातो?
त्याचे पैसे सरासरी नव्वद रुपये जरी आले पण डॅमेज येतात ना.
अच्छा, हा,
आज तुमच्या लक्षात बोलणं मग ते नाही ऐका, तुम्हाला ते सांगत एकशे अकरा प्लस ते आपण रिजेक्शन मार्केटला आणला तो एक त्याचे पैसे सत्तर ना, त्यानंतर परत मग त्या दोन्हींची बेरीज करा, त्याला दोन भागा, तर आपल्या सरासरी किती येते हे पाहिजे.
बर,
सरासरी कमी येते त्यांचं. ते काय फक्त त्यांचं कसं आहे, आपल्या सुद्धा वाटतं नाही नाही आपल्या यांनी एकशे एकशे एकावन्न माल घेतला, मग किती किती पैसे झाले, हाही जर पाहिलं रिजेक्शन मध्ये ते पंचवीस टक्के चाळीस टक्के रिजेक्शन काढतात ते माल, असं करतो
ॲव्हरेज ॲव्हरेजली शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की जाग्यापेक्षा मार्केटमध्ये पंचवीस ते तीस रुपये किलोची वाढ होते
हम्म,
असं प्रत्यक्षात.
आणि प्रत्यक्षात पंचवीस ते तीस रुपये किलो
प्रत्यक्ष
सोडले तर वीस टक्के फायदा होतो.
वाहतूक सोडून वीस रुपये किलोला जर फायदा होत असेल, कारण बाजारामध्ये इथं व्यवस्था काय की तुमच्या डॅमेज झाला ग्राहक वेगळा आहे, खरड्याला वेगळा ग्राहक आहे, गुटीला वेगळा ग्राहक आहे, ग्राहक
इथं सर्व प्रकारचे याला ग्राहक आहे, तिथं तो माल सॉर्टिंग करून एक नंबरच घेतो, दोन नंबरला त्याला काही त्याचं हे पडलेलं नाही.
एक नंबरच घेतो.
हा इथे मुद्दा आहे, इथे मुद्दा आहे.
अच्छा,
आणि खऱ्या अर्थानं आज बाजारपेठ हा स्पर्धा तयार झालेला आहे.
मग आता जर समजा तुम्हीच तिथून एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं सॉर्ट तिथेच केलं तुम्ही, आणि ते जर इथं पाठवलं तर?
नाही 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 शॉर्टिंग इथे होते ना, इथली आपल्याकडे शेतकरी शॉर्टिंग करतच नाही.
तेवढे तज्ञ तिथं कामगार
अच्छा, तेवढ्या तेवढे तज्ञ नाही.
तज्ञ तज्ञ शेतकरी नाहीये
तसं तिथं कामगार मिळत नाहीत बऱ्यापैकी,
बरं बरं, कामगार मिळत नाही.
आणि माल चांगल्यामध्ये हलका टाकण्याची शेतकऱ्याची जी प्रवृत्ती आहे,
मग ते तेवढं शॉर्टिंग होऊ शकत.
टेंडन्सी, हा, बरोबर.
टेंडन्सी, ती बदलू शकत नाही.
हम्म.
आज इथं आपल्याकडे साहेब जागा कमी आहे, पण आज आम्ही जिथं जिथं मार्केट उभी केली आहे पाच पाच मशीन लावलेले आहेत, एका सेकंदात तीस तीस पस्तीस वेळा फोटो निघतायत आणि त्या वजनाप्रमाणे आणि त्याच्या कलर प्रमाणे माल साईडला निघतो.
हम्म. कलर प्रमाणे ते वगैरे.
आज आपण नाशिकमध्ये जवळजवळ साठ हजार स्क्वेअर फुटात सेल हॉल उभा केलेला आहे. ही सगळी मंडळी नाशिकला पण जाऊन आलेली आहे.
हा
पण एक अत्याधुनिक मार्केट जर महाराष्ट्रात जर असेल तर आपलं प्रीमियम कृषी मार्केट आहे.
हा
अनेक तिथं देशातल्या तज्ञ मंडळींनी त्या मार्केटला भेटी दिलेल्या आहेत, पण जागेअभावी आपण इथं जरी करत नसेल तरी खऱ्या अर्थानं पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज मी तुमचा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं सन्मान करेल की आज तुम्ही शेतकऱ्यांना न्याय दिला म्हणून आज इथपर्यंत अख्खी मार्केटमध्ये आज महाराष्ट्रात आवक जास्त असेल तर पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
हम्म. पुण्यामध्ये
आणि इथली व्यवस्था म्हणजे आज इथलं संचालक मंडळ असेल किंवा इथलं कर्मचारी वर्ग असेल किंवा आपण सचिव साहेब म्हणून काम करताय, सभापती साहेब म्हणून काम करताय, त्या त्या वेळेच्या घटकानं इथं डाळिंबवाल्यांना न्याय दिलेला आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रात टॉपला जर असेल तर पुणे मार्केट डाळिंब विक्रीमध्ये रेटच्या बाबतीमध्ये, कारण इथं स्टॉलवाला ग्राहक आहे, मॉलवाला ग्राहक आहे, शेजारी मुंबई आहे, गोवा आहे, बँगलोर आहे आणि आज प्रशस्त जागा इथं देत असताना ग्राहक सुद्धा तेवढा दर्जेदार इथं.
डाळिंब विक्रीच्या बाबतीत. अच्छा.
आज पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव साहेब या ठिकाणी भेट द्यायला येत असताना त्यांनी खरी शेतकऱ्यांसाठी जी सुविधा दिलेली आहे ते जाणून घेऊन आज बाजारपेठ उद्याचा भविष्यकाळ इनामच्या द्वारे कसा जोडला जाईल हे सुद्धा स्वप्न बाजार समितीचं आणि हे सर्वात आम्ही केलेली आहे या बाजार समितीमध्ये.
हम्म. इनाम
भविष्यात आपल्याला इनाम कसं जाता येईल आणि अजून व्यापारी वर्ग कसा जोडला जाईल हे सुद्धा मी पाहतोय आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न पण करतोय. पण साहेब आज तुम्ही या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर हे डाळिंबवाल्यांची मुलाखती घेतल्यानंतर आज व्यापारी वर्ग सुद्धा इथं भरपूर आहे, पण जे महाराष्ट्रात अजून शेतकरी वर्ग आहेत ते जो अजून जागेवर देण्याचं धोरण ठेवतोय त्यांच्यासाठी काय सांगाल?
नाही, इश्यू कसा आहे की शेतकऱ्याने शेवटी ठरवावं की त्याला कुठे जास्तीत जास्त भाव मिळेल. नुसता भाव मिळाला तरी तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे रिजेक्शन जास्त झालं तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर ह्याचं सगळं तारतम्य हे शेतकऱ्याने ठरवावं आणि त्यांना जर मार्केटमध्ये सर्व प्रकारचा माल विकला जातोय तर त्या ठिकाणी म्हणजे त्यांना पटत असेल तर, जर जास्त भाव मिळत असेल तर त्यांनी अवश्य. आता त्याच्यासाठी आपण बाजार समिती किंवा इथल्या व्यापाऱ्यांनी काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त इन्फ्रास्ट्रक्चर कसं चांगलं होईल, म्हणजे आता ज्या पद्धतीत आहे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यापेक्षा अजून काय डेव्हलपमेंट होईल आणि इनामद्वारे कसं होईल. इनामद्वारे आता आपल्याला व्यापारी म्हणून अनुभव आहे, तुम्ही एखादी कमोडिटी घ्यायला जम्मू काश्मीरला जाता, तुमचा पाच पन्नास हजार खर्च जर इनामद्वारे वाचत असेल तर तेच तेवढेच भाव तुम्ही जास्त देऊ शकता किंवा तुमचा मार्जिन, प्रॉफिटचं मार्जिन जे आहे ते वाढवू शकता तुम्ही तुमचं ऍक्च्युअली. त्यामुळे इनाम ट्रेड वाढला पाहिजे. एस्पेशली आता कसं आहे की तुमच्याकडे येणारा पर्टिक्युलर शेतकरी, त्याच्या क्वालिटीची तुम्हाला आयडिया आहे, तुमच्याकडनं जो विकत घेतो त्याला जर ती आयडिया पटली तर तो म्हणेल ना की बाबा ह्या शेतकऱ्याचा माल किती आहे, मला एवढा एवढा पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी इनामद्वारे जर झाल्या तर त्याच्यात दुसरी महत्वाची गोष्ट काय, डिजिटल पेमेंटमुळे शेतकऱ्याला ताबडतोब पेमेंट मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त इनामवर हे व्हायला पाहिजे शेवटी. आणि हे जे आता आपण जे काही शेतकऱ्यांचा अनुभव ऐकला ना, म्हणजे जाग्यावर येणारे जे व्यापारी आहे, हा व्यापारी हा नेहमीच हुशार आहे शेतकऱ्यापेक्षा, त्यात काही शंका नाही. व्यापाऱ्याला सायकोलॉजी शेतकऱ्याची कशी बिघडवायची ह्याचं पण टेक्निक असतं. त्यामुळे त्यांनी जरी दीडशे सांगितला तर तो ऐंशी वरून एकशे दहा वर आला आणि ते दीडशे वरून एकशे दहा वर आले, म्हणजे त्या मार्जिनचा फरक बघा.
बरोबर आहे.
म्हणजे आता ते शेवटी शेतकऱ्यांनी अनुभवानुसार तारतम्य बघूनच तो निर्णय घ्यायला पाहिजे. पण मग जिथे सर्व सरासरी मालाचा भाव जास्त मिळू शकतो, कारण तिथे येणारा दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर घेणार नाही, तुम्हाला त्याच्यासाठी इकडे यावं लागेल. इथं आल्यावर इथले व्यापारी म्हणा तुम्ही एक नंबर तिथं दिला, आता याला असा रेट आहे. त्याच्यामुळे हे तारतम्य बघून तुम्हाला शेवटी म्हणजे तुमचा अनुभव महत्वाचा आहे. पण ज्या ठिकाणी तुमच्या सर्व प्रकारच्या मालाला मार्केट मिळेल तिथे आणलं तर तुम्हाला त्याची सरासरी जास्तच मिळेल असं मला वाटतं.
पुणे जिल्ह्यात पहिल्यांदा पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती साहेब मध्ये एक पॅटर्न तयार झाला, निलावाच्या अगोदर वजन. साहेब महाराष्ट्रात कुठेच नव्हतं.
हा नाही,
आज आपल्याकडनं तोलणार इथं प्राप्त होतोय रात्रीचा, आणि शेतकऱ्याची वजन ही ताबडतोब त्यांच्या समोर होतात इलेक्ट्रॉनिक काट्यावरती.
डेफिनेटली तीच कायद्यात कायद्याला अपेक्षित तीच बाब आहे. म्हणजे आता ठीक आहे, ओव्हर the period व्यापाऱ्यांनी काय पद्धती पाडल्या आणि त्याच्यावर काय परिणाम झाले, त्याच्यापेक्षा आलेल्या मालाचं वजन म्हणजे तुम्ही तिथे समजा पाचशे किलो झाला ट्रान्सपोर्टेशन मध्ये समजा त्यातले दोन चार किलो कमी झाले तरी काही हरकत नाही, ते चार किलो कमी झाले तर, पण इथं प्रत्यक्ष वजन झालं तर त्यांना परफेक्ट आकडा मिळतो. त्यामुळे असंच व्हायला पाहिजे, इथं वजन झाल्यानंतरच त्याचा ट्रेड व्हायला पाहिजे. आणि मग नंतर इथं एकदा वजन झाल्यानंतर ट्रेड होताना परत वजन करायची काही गरज नाही पडणार त्याच्यात.
साहेब मी पुणे जिल्हा आपल्या हवेली तालुका बाजार समितीचं संचालक आणि उपसभापती म्हणून काम करताना मी काही बाजारांना भेटी दिल्या होत्या. त्या ठिकाणी मला आढळलं होतं की निलावाच्या अगोदर वजन होतात, पण इथं ट्रेड नव्हता. पण ट्रेड बनवायला थोडासा त्रास पण झाला.
काय झाला
पण बाजार समितीचं मला कौतुक करावं लागेल, त्यांनी रात्रीचे तोलणार दिले. आम्हाला रात्री दहा वाजता कांद्याची वजन आम्ही केली. आज निलावाला वजनाला सुद्धा पाठक आपला तोलणार प्राप्त होतोय. त्यामुळे शेतकरी निश्चिंत घरी जरी राहिला तरी बाजार समिती त्याच्यावरती नियंत्रण करते, हे त्याच्यातनं सिद्ध झालं. आणि म्हणून शेतकरी आज प्रामाणिकपणे तुम्हाला घेऊन येतोय. आणि शेतकऱ्यांना आम्ही प्रामाणिकपणे सांगतोय की तुम्ही जागेवर द्या किंवा मार्केटला आणा, पण मोकळे या. आमच्या बाजार समितीची व्यवस्था पहा, इथल्या डाळिंबाचे रेट पहा, तुम्हाला पैसे कुठे वाढत तिथे तुम्ही माल पाठवा.
ते बरोबर आहे त्यांचा.
तर खऱ्या अर्थानं आज कौतुक करा असं वाटतं की देशभरातला ग्राहक वर्ग आमच्याकडे जोडलेला आहे आणि राज्यातला शेतकरी जोडला गेलेला आहे. आता हे पाहिलं तर नगर जिल्ह्यातून आलेले आहेत, हे पाहिलं तर संभाजीनगरमधून आलेले आहेत. आणि आता इथे एक शेतकरी, हा तुम्ही जत म्हणजे हे सांगली जिल्ह्यातून आले, वेगवेगळ्या जिल्ह्यातले शेतकरी पाहायला भेटतील. म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, अगदी कोल्हापूर पासून शेतकरी आलेले आहेत. अगदी बीड असेल, जालना असेल, खूप लांब लांब शेतकरी आले. म्हणजे प्रत्येकाशी चर्चा केली तर सगळे शेतकरी समाधानी आहेत या मार्केटवर. आज आम आपल्या डाळिंब यार्डला भेट दिली साहेब आणि आमच्याही शेतकऱ्यांची व्यथा समजून घेतल्या आणि व्यापाऱ्यांच्याही वेळोवेळी समजून घेतल्या, त्याबद्दल धन्यवाद.